नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपला भाग 3 बॉम्बे हायकोर्ट संभाव्य प्रश्नपत्रिकेत जे काय आपण मालिका सुरू केली त्याचा आजचा आपला भाग 3 आहे. भाग 3चं लेक्चर आज येते. झटपट 50 प्रश्न म्हणून आपण सुरू केलेला हा जो प्रोग्राम मित्रांनो, 10 ऑगस्टला ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या लेखी परीक्षा आहे त्यांच्यासाठी सुरू केलेला हा प्रोग्राम आहे झटपट 50. ओके, 50 प्रश्न आपण 10-15 मिनिटांमध्ये 50 प्रश्न घेतो. अतिशय महत्त्वाचे 50 प्रश्न असतात का ज्यातून आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. सर्वांनी ते लेक्चर व्यवस्थित शेवटपर्यंत पाहून घ्यायचे. आपला वेळात वेळ काढून 10 ते 15 मिनिटं वेळ काढायचा आणि त्यांनी सर्वांनी लेक्चर पाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन टेस्ट सिरीज जी चालू आहे मित्रांनो, गेले 1.5 महिन्यापासून आपली जी ऑनलाईन टेस्ट सिरीज चालू आहे ही आता कुठेतरी समारोपाकडे चाललेली आहे. ऑनलाईन टेस्ट आता संपत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन टेस्ट सिरीजला आपल्याला प्रवेश करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी आजच प्रवेश करून घ्या, जेणेकरून एवढे पेपर तुम्हाला सोबत सोडवता येणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर प्रवेश करा, जेणेकरून तुम्हाला सगळे पेपर सोडवता येतील. ऑनलाईन टेस्ट सिरीजला सुपर 40 बॅचला प्रवेश करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती दिलेली मी टेस्ट सिरीज संदर्भात, ती माहिती पूर्ण व्यवस्थित वाचा आणि त्यानुसार प्रक्रिया करून घ्या. मला कॉल पण करण्याची गरज नाही आणि SMS पण करण्याची गरज नाही. आणि हे लेक्चर तुम्हाला मोफत असणार आहे. त्याचबरोबर टेस्ट सिरीज सोबत आपण तुम्हाला PDF पण मोफत देणार आहे. त्याचबरोबर एक कोर्ट विशेष पेपर, मराठी विशेष पेपर, GK विशेष पेपर हे पण मोफत आपल्या सुपर 40 बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे. याची पण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी यामुळं लवकरात लवकर टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचे आणि आपले लेक्चर रेग्युलर पाहिजे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून आपण आजच्या आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. सुपर 40 बॅच आणि झटपट 50 हे जे लेक्चरची सिरीज आज भाग तिसरा आहे, उद्या भाग चौथा आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. जय हिंद. मित्रांनो, आज आपण भाग 3 पाहत आहे. मित्रांनो, असेच अनेक भाग अजून पण भरपूर भाग येणार आहे. तर भाग 3 मध्ये आपण पाहणार आहे बॉम्बे हायकोर्टचा जो संभाव्य पेपर तो पाहणार आहे. त्यातला पहिला प्रश्न घेतो आपण, कवी प्लस ईश्वर हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मित्रांनो, कवी प्लस ईश्वर हा स्वर संधीचं उदाहरण आहे. आणि स्वर संधीमध्ये मित्रांनो ई प्लस ई म्हणजे बाळांनो लक्षात ठेवा, हा दीर्घत्व स्वर संधी म्हणजे सजातीय स्वर संधीचं हे उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आपण पाहणार मित्र, भाववाचक नाम ओळखायचं होतं आपल्याला. आणि भाववाचक नाम पहा, बोलका पत्थर, थोडी फळे, शहाणी मुले हे जे आहेत हे बोलका पत्थर मित्रांनो धातू साधित नाम आहे. थोडी फळे आणि शहाणी मुले हे गुणवाचक नाव आहे आणि थोडी फळे हे संख्यावाचक आहे. तर मित्रांनो फुशारकी हे काय मित्रांनो या ठिकाणी भाववाचक नाम आहे. पुढचं विचारलं मित्रांनो, पिसू या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कारांत कोणतं होईल? मित्रांनो पिसूचं अनेक वचन पिसवा होतं, वा म्हणजे वाकारांत होणार आहे, ते लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे आपण जातो, काळाचे मुख्य प्रकार किती? तर काळाचे मुख्य प्रकार आपल्याला माहिती 3 हे काळाचे मुख्य प्रकार आहेत. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ असे 3 प्रकार आहेत. दुष्काळ हा काळाचा प्रकार नाही, लक्षात ठेवा. 3 प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, काळाचे 3 प्रकार आहेत. शब्दयोगी अव्यय खालीलपैकी कोणत्या शब्द जातीला जोडून येतात? याचं उत्तर आहे मित्रांनो, शब्दयोगी अव्यय खालील कोणत्या शब्द जातीला जोडून येतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो क्रियापद आसन, नामासन, क्रियाविशेषण सगळ्याला जोडतात म्हणून त्याला वरीलपैकी सर्व असं त्याचं उत्तर असणार आहे, वरीलपैकी सर्व. पावसात भिजण्याचा आनंद विलक्षण असतो.
पावसात भिजण्याचा आनंद विलक्षण असतो वाक्याचा प्रकार ओळखायचा होता मित्रांनो. पावसात भिजण्याचा आनंद विलक्षण असतो हे सरळ सरळ केवळ वाक्य आहे बाळांनो. शुद्ध शब्द ओळखायचा होता आपल्याला. साप्ताहिक आहे याचा शुद्ध आहे मित्रांनो डी नंबरचा, 4 नंबरचा ऑप्शन डी हा साप्ताहिकचा काय मित्रांनो राईट आन्सर आहे साप्ताहिकचं. त्यानंतर पुढे विचारले 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणता उत्सव साजरा केला जातो? विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस 75 वर्ष पूर्ण होतात आणि 75 वर्ष पूर्ण झालं आपण अमृत महोत्सव साजरा करतो, सुवर्ण महोत्सव आपण 50ला साजरा करतो, हिरक महोत्सव आपण 60ला साजरा करतो आणि रौप्य महोत्सव आपण 25ला साजरा करतो. 25 वर्ष झालं रौप्य, 60 वर्ष झालं हिरक, 50 वर्ष झालं सुवर्ण आणि 75 वर्ष झाल्यानंतर आपण अमृत महोत्सव साजरा त्या ठिकाणी करत असतो. त्यानंतर कणगीत दाना तर भील उताना या म्हणीचा अर्थ आहे मित्रांनो, कणगीत दाना तर भील उताना म्हणजे स्वतःजवळ असलेल्या अल्पशा संपत्तीमुळे काम न करू बसून राहणे. म्हणजे आज जर आजच्या दिवसापुरतं कमवायचं, उद्याचा विचार करायचा नाही, आजचं कमवायचं आणि आजच उडवायचं, याला म्हणतात कणगीत दाना तर भील उताना. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन होता आपला अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारला होता आणि अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो आसक्ती, हा याचा राईट आन्सर काय आसक्ती. पुढे विचारलं मित्रांनो कॉम्प्युटर चालू झाला आता, what type of device is a computer printer, what type of device is a computer printer विचारलं, output is the device of computer printer. Okay, त्यानंतर मित्रांनो PROM चा फुल फॉर्म विचारलेला या ठिकाणी आपल्याला आणि PROM चा फुल फॉर्म बाळांनो काय programmable read only memory, option number A is correct answer आहे. पुढचे मित्रांनो which of the following key is not found in normal computers किंवा लॅपटॉप्स, त्याचं उत्तर आहे मित्रांनो टर्न की. काय टर्न की हे त्याचं काय उत्तर आहे टर्न की. ओके, चला त्याच्यानंतर पुढचा प्रश्न का जातो आपण मित्रांनो, IT stand for आपल्याला सर्वांना माहिती आहे, IT stand for information technology, हे IT stand for काय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. त्यानंतर पुढचा क्वेश्चन का जातो आपण, a collection of related information sorted and dealt with as units. 15 नंबरचं उत्तर येईल मित्रांनो, करेक्ट उत्तर येईल मित्रांनो फाईल, जे फाईल असते त्या फाईलला आपण करू शकतो. त्यानंतर which part of the computer help to store information, स्टोअरला information देण्याचं काम करून डिस्क ड्राईव्ह हे त्याला इन्फॉर्मेशन देण्याचं काम करत असतं. क्वेश्चन नंबर 17 होता विद्यार्थी मित्रांनो आपल्या पुढं, in the process of carrying out commands. 17 नंबरचं राईट आन्सर आहे मित्रांनो एक्झिक्युटिव्ह. ओके, त्यानंतर which of the following groups consist of only output device, output डिव्हाइसचा group विचारला मित्रांनो या ठिकाणी आणि स्पीकर, प्रिंटर आणि मॉनिटर हे आउटपुटचा या ठिकाणी डिव्हाइसचा म्हणजे आउटपुट डिव्हाइसचा ग्रुप आहे. त्यानंतर 19 नंबरचा क्वेश्चन आहे, the recent काय आहे, the rectangular area of the screen that display a program data and information is a. मित्रांनो 19 नंबरचं राईट आन्सर येणार आहे मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन नंबर बी हे is a correct answer, विंडोचं उत्तर त्याचं बरोबर आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन विचारला होता मित्रांनो आपल्याला, the most important computer in a typical network. तर मित्रांनो, 20 नंबरचं उत्तर करेक्ट येणार आपण network server is a important computer. त्यानंतर to whom does the President of India submit his registration? तर मित्रांनो, 21 नंबरचं जे राईट आन्सर असणार आपलं, 21 नंबरचं राईट आन्सर असणार आहे option B, the Vice President of India. आलं लक्षामध्ये? काय विचार आहे? To whom does the President of India submit his registration? The Vice President of India. आलं लक्षामध्ये? त्यानंतर मित्रांनो, 22 नंबरच्या क्वेश्चन का जातोय. Which is the first Indian state to see the sunrise? मित्रांनो, कोणतं असं राज्य आहे का ते सनराईज म्हणून आपल्याला हे केलं? त्याचं 22 नंबरचं उत्तर येणार आहे मित्रांनो राईट, अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. Okay. Which freedom fighter was given the honorary title of Lokmanya? Lokmanya ही उपमा कोणाला दिलेली आहे मित्रांनो? तर बाळ गंगाधर टिळक यांना काय केलेलं मित्रांनो, ती उपमा दिलेली आहे, लोकमान्य ही उपमा. ओके. त्याच्यानंतर who was the writer of Gramgeeta? Who was the writer of Gramgeeta? Gramgeeta ही कोणी लिहिलेली मित्रांनो? तर ग्रामगीता आपल्या सर्वांना ठाऊक आहे मित्रांनो, ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेली. त्यानंतर full name of Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji महाराजांचं full name Shivaji Raje Bhosale. Option number A is correct answer आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन होता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, Which day is celebrated as the World Environment Day? World Environment, जागतिक पर्यावरण दिन आपण कधी साजरा करतो? 5 जूनला आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. Which one of the following is the first national park established in India? पहिलं नॅशनल पार्क कोणतं आहे भारतातलं? तर मित्रांनो, ते आहे मित्रांनो जिम कार्बेट नॅशनल पार्क, उत्तराखंडमधलं ते पहिलं नॅशनल पार्क या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन का जातो आपण मित्रांनो, How many fundamental rights are there in India? कोणत्या कलमांतर्गत फंडामेंटल राईट्स? तर मित्रांनो, त्याचं उत्तर असणार आहे, करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो, सॉरी, काय विचार, how many fundamental rights are there in India? तर त्याचं उत्तर आहे करेक्ट, 7 फंडामेंटल राईट्स आहे. ओके. त्यानंतर 29चं उत्तर आहे मित्रांनो, Which of the following trophy is not awarded in cricket? क्रिकेटशी related कोणती ट्रॉफी मित्रांनो? आशिया कप क्रिकेटशी रिलेटेड आहे, देवधर ट्रॉफी क्रिकेटशी रिलेटेड आहे, रणजी ट्रॉफी आहे, रायडर ट्रॉफी जी आहे ही क्रिकेटरशी रिलेटेड रायडर ट्रॉफी नाही. पुढचा क्वेश्चन होता, Vaccines for COVID-19 Covaxin is developed by. कोविड-19ची जी व्हॅक्सिनची जी लस होती कोवॅक्सिन, ही कोणी विकसित केली होती मित्रांनो? तर त्याचं राईट आन्सर असणार मित्रांनो भारत बायोटेक या कंपनीने ती विकसित केली होती. मित्रांनो, आता या ठिकाणी इंग्लिश सुरू झालेलं आहे. इंग्लिश संपूर्ण शेवटपर्यंत इंग्लिशचं पण आपण या ठिकाणी पाहायचं आहे. पण जर हायकोर्टची तयारी करत असाल आणि आज 27,000 मुलांच्या यादीत जर आपलं नाव असेल आणि 10 ऑगस्टला जर आपला पेपर असेल, तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी टेस्ट सिरीज संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलो मित्रांनो. बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट हारदेज ऑनलाईन अकॅडमीची सुपर 40 बॅच मित्रांनो सुरू झालेली आहे. आपले 1.5 महिने होत आलेले आहे. सुपर 40 बॅचचे आपले 33 पेपर कंप्लीट झालेले, 34वा पेपर उद्या होत आहे आणि सुपर 40 बॅचला तुम्ही आज ऍडमिशन घेऊ शकता. शॉर्ट लिस्टमध्ये नाव असलेल्या 27,000 मुलांसाठी मित्रांनो संपूर्ण माहिती व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती दिलेली, ती माहिती व्यवस्थित वाचा आणि ती माहिती वाचल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश करू शकता. 9 जूनला बॅच प्रारंभ झाला आणि 9 ऑगस्टला आपली बॅच पण या ठिकाणी संपणार आहे. फक्त 150 रुपये फी मित्रांनो, जास्त फी नाही. 150 रुपये फी मध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण तुम्हाला देणार आहे. वेळेचं नियोजन करणारे एकमेव टेस्ट असणार आहे. संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रमावर आधारित असणारे 30 पेपर हे इंग्लिश भाषेमध्ये असणारे, इंग्लिश टू इंग्लिश, आणि 10 पेपर हे मराठी भाषेमध्ये असणार, असे 40 पेपरचे आपण सुपर 40 बॅच असणार आहे. 10 ऑगस्टला जो काही परीक्षा होती, आपले फक्त हातामध्ये 10-12 दिवस राहिलेले आहेत. या दिवसाचं नियोजन करूनच आपण ही टेस्ट सिरीज बनवलेली आहे. संपूर्ण तयारी मार्गदर्शन सोबतच तुम्हाला कॉम्प्युटर आणि जीकेची PDF मोफत मिळणार आहे. स्पेशल कोर्ट अभ्यासक्रम एक पेपर भेटणार आहे. त्याचनंतर स्पेशल मराठी जीकेचा एक पेपर भेटणार आहे. त्याचविषयी संपूर्ण तयारी आणि वैयक्तिक मार्गदर्शन, इतर अडचणी पण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून घेतल्या जाणार आहे. आणि त्याचबरोबर काही पेपरचे हे जे आता मी लेक्चर घेतो ह्या पेपरचे PDF पण तुम्हाला 3 तारखेला सगळ्या PDF प्रश्नपत्रिके मिळणार आहे. तर काय करायचंय, व्हॉट्सअपला जायचंय मित्रांनो आणि व्हॉट्सअपला गेल्यानंतर तुम्ही काय करायचं, या नंबरवरती नाव नोंदणी करायची, 9766853675 या नंबरवरती जाऊन तुम्ही काय करायचं मित्रांनो, नाव नोंदणी करायची आणि हा माझा नंबर आहे, ह्या नंबरचा स्क्रीनशॉट काढून ठेवा वाटलंच तर त्याच्यावरती जायचंय. डायरेक्टली मला व्हॉट्सअपला 150 रुपये पे करायचे या नंबरलाच, फोन पे गुगल पे, आणि स्क्रीनशॉट टाकायचा आणि त्यानंतर डायरेक्टली तुमचं ॲडमिशन होईल. फोन करण्याची गरज नाही, कॉल करण्याची गरज नाही. ज्या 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 विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी लवकर ॲडमिशन घ्या, कारण का बॅच संपत आलेली आहे आणि आपल्याकडे दिवस पण आता या ठिकाणी थोडे राहिलेले आहेत. चला तर मग करूया आपण आपलं लेक्चर आपलं कंटिन्यू. नंबरचा क्वेश्चन आपण पाहू शकता, choose the correct plural thief. Thief's म्हणजे चोर, तर त्याचं प्लुरल काय येणार मित्रांनो, राईट आन्सर असणार मित्रांनो त्याचं ए. आणि लक्षामध्ये which word as an abstract noun, honesty is the best policy. <clears throat> Honesty हे काय मित्रांनो, ॲबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजे भाववाचक नाम आहे. तिसरा क्वेश्चन होता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, change the following compound sentence to simple sentence करायचं. कंपाऊंड सेंटेन्स सिम्पल सेंटेन्स. ती 30 I finished his work and went to play. याचं मित्रांनो आपल्याला सिम्पल सेंटेन्स करायचं आणि सिम्पल सेंटेन्स असताना मित्रांनो त्याचं having finish his work he went to play. आणि लक्षामध्ये कोणता असणार आहे मित्रांनो त्याचं sentence, having finish his work he went to play. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन होता, point out of sentence which the perfect present perfect tense. Present perfect tense विचारलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हटल्यानंतर त्या ठिकाणी काय येणार मित्रांनो, I have finished my work. एक मिनिट, काय विचारलं आपल्याला, present perfect tense, present perfect tense. I have finished my work, your sister visit us yesterday, she is a very intelligent, she will go tomorrow. मित्रांनो त्याचा राईट आन्सर काय, I have finished my work. त्यानंतर क्वेश्चन नंबर 35 मित्रांनो तुम्ही पाहू शकता, identify the word which is always singular. Singular कोणता सिंग्युलर वर्ड ओळखायचं मित्रांनो आपल्याला आणि त्याचा राईट आन्सर असणार मित्रांनो सिरीज, हे सिंग्युलर वर्ड आहे. Which of the following sentence is in the passive voice, correct passive voice ओळखायचं मित्रांनो. 36 नंबरचं आन्सर येणार राईट मित्रांनो, he was made to surrender his passport, म्हणजे option number A is correct answer असणार आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन का आपण जातो मित्रांनो, select the most appropriate meaning of the given item.
Have a close shave, have a close shave याचं राईट आन्सर असणार आहे मित्रांनो to have a narrow escape. लक्षामध्ये टू have narrow escape हे त्याचं राईट आन्सर. 38 नंबरचा क्वेश्चन आहे, pick out the correctly spelled word from the given word. मित्रांनो मिलिटरीचं करेक्ट स्पेलिंग विचारलेलं आपल्याला, मिलिटरीचं करेक्ट स्पेलिंग आपल्याला माहिती आहे ऑप्शन नंबर बी हे मिलिटरीचं करेक्ट स्पेलिंग असणार त्या ठिकाणी. 39 नंबरचा क्वेश्चन का जातोय आपण मित्रांनो. 39 नंबरमध्ये आपल्याला या शब्दाचा सिनोनॉम विचारलेला आहे. 39 नंबरचं डाऊट हे त्याचं राईट आन्सर असणार आहे, डाऊट. ओके, 40 नंबरच्या क्वेश्चन का जातो मित्रांनो आपण. Select the most appropriate antonym of the given word. मित्रांनो 40 नंबरचं जे अँटोनॉम आहे त्याचं गिवन वर्ड जे येणार आहे आपलं म्हणजे अँटोनॉम असणार ते बेनिफिशियल, हे त्याचं काय असणार आहे अँटोनॉम असणार आहे. त्यानंतर मित्रांनो 41 नंबरचा क्वेश्चन विचारला आपला, someone who is designed to hear both side of a dispute and make a judgement. तर मित्रांनो याचं राईट आन्सर असणार आहे जजमेंट करण्याचं जे काम आहेत किंवा ह्या ज्या गोष्टी ते कोण करतं सगळं मित्रांनो, तर हे काम करत असतं मित्रांनो आपले अप्रेंटिस. लक्षामध्ये सॉरी मॅजिस्ट्रेट, मॅजिस्ट्रेट कोण करतं, मॅजिस्ट्रेट हे काम करत असतं. Option number C. Option number B 42, प्रश्न नंबर 42 पाहू शकता. A person who agrees to work for somebody in order to learn a skill. याचा राईट आन्सर येणार मित्रांनो अप्रेंटिस. लक्षामध्ये यांच्याकडचे agree to work somebody in order to learn to skill, म्हणजे शिकण्याचे जे नोकरी लागण्यापूर्वी तुमचा ITI झाल्यानंतर तुम्ही आपण बघा अप्रेंटिस पिरियड त्या ठिकाणी आपण पूर्ण करू शकतो. लक्षामध्ये. त्यानंतर the train 43 नंबरचा क्वेश्चन बघा, the train dot dot before we reach the station. मित्रांनो the train याचं राईट आन्सर असणार आहे हॅड लेफ्ट. काय असणार आहे, हॅड लेफ्ट हे त्याचं राईट आन्सर असणार आहे. त्यानंतर fill in the blank with the correct conjunction ओळखायचे. He scolded me dot dot he was my father. मित्रांनो 44चं राईट आन्सर येणार मित्रांनो as though is he is my father. आलं लक्षामध्ये. त्यानंतर choose the correct determiner from the given option. मित्रांनो a student appears in the exam. आलं लक्षामध्ये. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की याचं काय येणार आहे, अ स्टुडंट, अ स्टुडंट म्हणजे मच फ्यू येणार आहे का नाही, तर many student appear in the exam. याचं राईट आन्सर काय असणार आहे, मेनी. आलं लक्षामध्ये. पुढच्या क्वेश्चन जातो आपण. Fill in the blank with the appropriate preposition. She was running, काय, she was running short of time, short of येणार इथे लक्षात ठेवा, short of time. His office is on the second, काय विचारलं 47 number question. His office is on the second of the building, म्हणजे second level, second ground, second नाही तर सेकंड फ्लोअर असणार आहे. काय उत्तर येणार आहे, his office is on the second floor of the building. We arrive dot dot England 2 day ago. लक्षामध्ये we arrive in England 2 day ago. Okay, त्यानंतर पुढचे दोन क्वेश्चन पाहतो आपण. By this time next year, by this time next year I I will have taken all my exam. आलं लक्षामध्ये? याचं उत्तर काय असणार? By this time next year I will have taken all my exams. Question number 50वा आणि आपला झटपट 50 याचा शेवटचा प्रश्न म्हणजे the doctor gave me a, the doctor gave me a. Doctor काय देतात आपल्याला? सल्ला देण्याचं काम करतात, मी प्रिस्क्रिप्शन देण्याचं काम करतात. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे याचं उत्तर काय मित्रांनो, इथं फिलिंग the ब्लँकच्या जागेवर काय येणार आहे? सी हे उत्तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आपल्या टेस्ट सिरीजला जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती दिली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीजला प्रवेश करू शकता. सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप आभार आणि तुमचं खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपला भाग 3 झालेला आहे, याच्यानंतर आपला आता भाग 4, 5, 6 असे सर्व भाग आपण या ठिकाणी तुम्हाला रोजच्या रोज देत जाणार आहे. धन्यवाद.